हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे हनिमूनची रात्र. रोहन आणि सायलीचं लग्न नुकतंच झालं होतं. दोघंही कॉलेजपासून प्रेमात होते आणि शेवटी कुटुंबाच्या आशीर्वादाने लग्न झालं. लग्नानंतर त्यांनी हनुमू हनिमूनसाठी गोव्याची निवड केली होती. रिसॉर्ट अप्रतिम होतं. समोर समुद्र, उंच नारळाची झाडं, संध्याकाळच्या वाऱ्याचा गारवा आणि मनात रोमांस. सायली आनंदानं बाल्कनीत उभं राहून समुद्र समुद्राकडे पाहत होती. रोहन, आपलं आयुष्य असंच नेहमी शांत आणि सुंदर राहिलं पाहिजे, नाही का? रोहननं हसत तिला मागून मिठी मारली. सायली, हे फक्त सुरुवात आहे. अजून कितीतरी सुंदर गोष्टी आपल्या वाट्याला येणार आहेत. पण त्यांना कल्पनाही नव्हती की ही सुरुवात लवकरच भयानक रहस्यांच्या दलदलीत त्यांना ओढून नेणार आहे. रात्री अकरा वाजता अचानक रिसॉर्टमध्ये गोंधळ उडाला. कॉरिडॉरमध्ये सुरक्षा कर्मचारी धावत होते. कुणीतरी किंचाळत होतं. रोहन बाथरूममधून बाहेर आला आणि जे दृश्य त्याने पाहिलं ते आयुष्यभर विसरू शकला नाही. सायली जमिनीवर पडली होती. तिच्या अंगावर रक्त होतं. सायली! तो किंचाळत धा तिच्याजवळ धावला. तिचा श्वास थांबला होता. रोहनच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. काही क्षणात हॉटेल मॅनेजमेंट, डॉक्टर, पोलीस सगळे तिथे आले. पोलिसांनी रोहनवर संशय घेतला. तुमचं भांडण झालं होतं का? नाही. आमचं एकमेकांवर खूप प्रेम आहे, रोहन रडत म्हणाला. सायलीचं शरीर पोस्टमार्टमसाठी नेण्यात आलं. रोहन एकटाच खोलीत बसून रडत होता. कोसळलेला, तुटलेला. त्याचं आयुष्य एका क्षणात उद्ध्वस्त झालं होतं. पुढच्या सकाळी रिसॉर्टच्या लॉबीमध्ये बसलेल्या रोहनच्या नजरेसमोर एक दृश्य आलं आणि त्याचा श्वास अडकला. सायली त्याच्यासमोर उभी होती. रोहनच्या हातातून पाण्याचा ग्लास पडला. सायली! पण काल तर. सायलीनं हलकं हसत उत्तर दिलं, हो, कालचं खरं होतं, पण मृत्यू खोटा होता. रोहन हादरला. रागावला, गोंधळला. हे काय चाललंय? तू काल मेलीस. पोलीस, रक्त, पोस्टमार्टम हे सगळं काय होतं? सायलीनं त्याचा हात धरला आणि म्हणाली, माझ्याकडे वेळ कमी आहे, रोहन. तुला सगळं सांगावं लागेल, पण आपण इथं सुरक्षित नाही.
सायलीने रोहनला रिसॉर्टपासून दूर एका शांत बीचवर नेलं. तिथं बसून ती हळू आवाजात म्हणाली, आपल्या लग्नाआधीपासून माझ्या मागे काही लोक लागले आहेत, रोहन. बाबांच्या कंपनीनं एक गुप्त रिसर्च प्रोजेक्ट केलं होतं. त्यातली एक चिप करोडो रुपयांची आहे. ती ज्याच्या हातात असेल तो संपूर्ण मार्केट कंट्रोल करू शकतो. ते लोक मला मारून ती चिप मिळवू पाहतायत. रोहन आश्चर्यानं तिच्याकडे पाहत म्हणाला, पण मग कालचा खून? सायली पुढं म्हणाली, तो खून खोटा होता रोहन. रिसॉर्ट मॅनेजमेंट, माझा बॉडीगार्ड, डॉक्टर सगळं माझ्या प्लॅनचा भाग होता. मी मृत्यूचं नाटक केलं, जेणेकरून त्यांना वाटेल की मी संपलेय आणि ते आपल्या मागे लागणं थांबवतील. रोहन अजूनही गोंधळलेला होता. सायली, हे खूप धोकादायक आहे. तुला मला आधी सांगायला हवं होतं. ती त्याचा हात घट्ट धरत म्हणाली, मला विश्वास आहे की तू माझ्यासोबत आहेस, पण खरी लढाई आता सुरू होणार आहे. त्या रात्री जेव्हा दोघं खोलीत परतले, तेव्हा अचानक खिडकीतून एक व्यक्ती आत आली. मुखवटा घातलेला माणूस बंदूक घेऊन उभा होता. सायलीला आमच्याकडे द्या, नाहीतर दोघंही मेलात. रोहन उठून उभा राहिला. पण त्याआधीच सायलीनं कपाटातून एक छोटी ब्रीफकेस काढली. ही चिप हवीय ना? तर घ्या. त्या माणसाने ब्रीफकेस घेतली, पण ती उघडताच जोरात सायरन वाजला. ती ब्रीफकेस सायलीनं ट्रॅकिंग डिव्हाइसवर लावलेली होती. क्षणात पोलीस आत आले. तो माणूस पकडला गेला. सायली हलकं हसत म्हणाली, ही फक्त सुरुवात आहे रोहन. खरी चिप अजूनही माझ्याकडेच आहे. पण तितक्यात एक धक्कादायक सत्य समोर आलं. पोलिसांपैकीच एक इन्स्पेक्टर गुप्तपणे त्या गुन्हेगारांच्या टोळीशी जोडलेला होता. त्याने सायली आणि रोहन दोघांनाही पकडून ठेवलं. सायली आणि रोहनला रात्रीच्या अंधारात एका जुन्या वेअरहाऊसमध्ये नेण्यात आलं. तो संपूर्ण ठिकाण चोरट्यांच्या टोळींचा हब होता. सायलीचा श्वास जलद झाला, पण तिच्या चेहऱ्यावर भीती नव्हती. तिच्याकडे एक गुप्त कार्ड होतं. रोहन कुजबुजला, सायली, आता आपलं संपलं. सायली त्याच्या डोळ्यांत पाहत म्हणाली, माझ्यावर विश्वास ठेव. अचानक तिनं खिशातून एक छोटंसं डिव्हाइस काढलं. तिने बटण दाबताच बाहेर प्रचंड मोठा स्फोट झाला. सायलीच्या वडिलांचे गुप्तहेर आधीच आसपास होते. क्षणात गोळीबार सुरू झाला. धुरानं भरलेलं वेअरहाऊस, किंकाळ्या, पळापळी. सायली आणि रोहन कसेबसे बाहेर पडले.
सायलीच्या मृत्यूचं नाटक, चिपचं रहस्य, गुप्त टोळी सगळं संपल्यासारखं वाटत होतं. पण शेवटी कळालं की ही टोळी फक्त एक भाग होती. सायलीच्या स्वतःच्या काकांनीच हे सगळं रचलं होतं. त्यांना बाबांच्या कंपनीचं नियंत्रण हवं होतं. सायली हादरली. पण तिच्या वडिलांच्या मदतीनं आणि इंटेलिजन्स टीमच्या सहकार्याने सगळ्यांना पकडलं गेलं. काही आठवड्यांनंतर गोव्यातल्या त्याच बीचवर रोहन आणि सायली पुन्हा हातात हात धरून बसले होते. समुद्र शांत होता, चांदणं पसरलं होतं आणि वारा थंड होता. रोहन हलक्या आवाजात म्हणाला, "आता आणखी रहस्य नाहीत ना? " सायली हसली, त्याच्या खांद्यावर डोकं ठेवलं, "नाही, आता फक्त आपलं प्रेम आहे." दोघं एकमेकांना घट्ट मिठीत घेतात. समुद्रावरून सूर्य पुन्हा उगवतो आणि त्यांच्या आयुष्याचं नवं स्वप्न सुरू होतं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.